ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आसगाव विद्यालयाची भारतीय अंतराळ संशोधन केंद्र बेंगलोरला भेट भेट देणारी कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली शाळा. आसगाव माध्यमिक विद्यालय, आसगाव, तालुका चंदगड या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारतीय अंतराळ संशोधन केंद्र बेंगलोर I S R O येथील डॉक्टर you R Rao satellite सेंटरला भेट दिली. या भेटीमध्ये अंतराळ संशोधन केंद्राच्या शास्त्रज्ञ उमावती यांनी विद्यार्थ्यांना अवकाश याविषयी अतिशय मार्मिक माहिती सांगून अनेक शंकांचे निरसन केलं. अवकाशात यान कसे तयार करतात याची प्रयोगशाळेत जाऊन माहिती दिली. अशा प्रकारची अभ्यास भेट देणारी ही कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली शाळा आहे.
नवमहाराष्ट्र शिक्षण मंडळ माणगावच्या माध्यमिक विद्यालयाने थेट इस्रोला भेट देऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. सहल केवळ मौज मजेसाठी नाही, तर नवनवीन ज्ञान आत्मसात करण्याचे एक माध्यम असल्याचे सिद्ध केलं. या भेटीचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होणार आहे. ही अंतराळ संशोधन केंद्राची सहल यशस्वी करण्यासाठी नवमहाराष्ट्र शिक्षण मंडळाचे सचिव माजी आमदार राजेश पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे मुख्याध्यापक बी बी नाईक, अध्यापक एन एम कांबळे, विज्ञान शिक्षक एन एस गावडे, लिपिक मोहन आवडण, अंकुश गावडे यांनी विशेष परिश्रम घेतले. तालुक्यातील या विशेष सहलीमुळे पालकांमधून व संस्थेकडून विशेष कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.